Kalyan market सतरा बारा अठराला मंगळवारला जोड साठ येतो आणि शुक्रवारला तेवीस बनतो. हा झाला पहिला टच. छक्का ओपन रिटर्न जर यायचा असेल तर साठ जोड येतो, पण त्या अगोदर चौऱ्याण्णव सोमवारी घडतो. परत हा चौऱ्याण्णव रिटर्न जेव्हा सोमवारी लागतो त्यावेळेस एक दोन तीन चार विकला ही रिटर्न सोमवारी चौऱ्याण्णवला चौऱ्याण्णव येतो. हा पहिला टच पूर्ण झाला. दुसरा टच दहा आठ वीसला मंगळवारला साठ येतो, शुक्रवारला तेवीसला एक जास्ती चोवीस येतो. छक्का रिटर्न आला तर पहिला साठ आला होता, आता एकसष्ट आला, तर बाजूला झिरो पाच जोड होतो सोमवारी. हे झिरो पाच रिटर्न जर सोमवारी आला तर एक दोन तीन विकला ही झिरो पाचला झिरो पाच होतो. दोन टच झाले. तिसरा टच एक एक चोवीसला मंगळवारी साठ, शुक्रवारी पंचवीस, तेवीस चोवीस, आता हे पंचवीस आला. आता छक्का रिटर्न आला तर पहिला साठ गेला, एकसष्ट गेला, बासष्ट गेला, तर ही सोळा लागला. जर ही रिटर्न सोळाला सोळा सोमवारी येतोय तर ही सोळा खाली सोळा सोळा जोड पॉवरफुल शंभर टक्के गॅरंटी येतो.